दोन हजार नऊ साली चीनच्या आंतरराष्ट्रीय रेडिओने एक सर्वेक्षण केलं होतं. यामध्ये चीनमधील दहा सर्वात आदरणीय परदेशी व्यक्तिमत्वांची यादी जाहीर केली होती. यामध्ये एक नाव मराठी माणसाचं होतं. ते नाव होतं द्वारकानाथ कोटणीस. कोण होते डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस आणि चीनमध्ये अगदी देवाप्रमाणे त्यांना का पूजलं जातं हेच आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि आपण पाहताय Bol Bhidu. दहा ऑक्टोबर एकोणीसशे दहा साली सोलापूर इथे जन्मलेल्या द्वारकानाथ कोटणीस यांनी मुंबईतील जी एस मेडिकल कॉलेजमधनं आपलं वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं होतं. चाळीसच्या दशकात चीन आणि जपानमध्ये झालेल्या दुसऱ्या सिनो जापनीज युद्धात चीन सैन्यावरच्या उपचारादरम्यान नऊ डिसेंबर एकोणीसशे बेचाळीस रोजी वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षी त्यांचं निधन झालं होतं. सिनो जापनीज युद्धादरम्यान चायनीज जनरल झू डे यांच्या विनंतीवरून जवाहरलाल नेहरू यांनी पाच भारतीय डॉक्टरांची टीम चीनच्या सैन्यावर वैद्यकीय उपचार करण्यासाठी पाठवली होती. त्यात डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांचा देखील समावेश होता. डॉक्टर एम अटल यांच्या नेतृत्वाखालील पाच भारतीय डॉक्टरांची टीम चीनसाठी रवाना झाली होती. चीनमध्ये पोहोचल्यावर त्यांचं मोठ्या प्रमाणात स्वागत झालं, कारण कुठल्याही आशियाई देशातून मदतीसाठी आलेली ही पहिलीच टीम होती. युद्धादरम्यानचं आपलं मिशन पूर्ण झाल्यानंतर या पाच जणांच्या टीम मधील चार जण पुन्हा भारतात परतले. मात्र डॉक्टर कोटणीस यांनी चीनमध्येच राहून सेवा करण्याचा निर्णय घेतला होता. एकोणीसशे एकोणचाळीस सालापासून डॉक्टर कोटणीस यांनी माओ झोडांगच्या नेतृत्वाखालील सैन्यात काम करायला सुरुवात केली. अतिशय खडतर परिस्थितीत आणि दुर्गम प्रदेशात युद्धात जखमी होणाऱ्या सैन्यावर उपचार करण्याचं काम ते करत असायचे. या कामादरम्यान त्यांनी देहभान विसरून चीनी सैन्यांची सेवा केली होती. असं सांगितलं जातं की युद्धाच्या दरम्यान त्यांनी जवळपास आठशे सैनिकांवर उपचार केले होते. एकोणीसशे चाळीस साली त्यांची नियुक्ती बेथने इंटरनॅशनल पीस हॉस्पिटलच्या संचालकपदी करण्यात आली. याच हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी त्यांची गुओ किंगलन या नर्स बरोबर ओळख झाली होती आणि दोघेही एकमेकांकडे आकर्षित होऊन या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. पुढे डिसेंबर एकोणीसशे एक्केचाळीस साली दोघांनी लग्न केलं. लग्नानंतर या जोडप्याला एक मुलगा झाला, ज्याचं नाव त्यांनी इन्हुआ असं ठेवलं होतं. या नावातल्या यिन या शब्दाचा अर्थ होता भारत, तर हुआ या शब्दाचा अर्थ होता चीन. पण इन्हुआच्या जन्मानंतर अवघ्या तीनच महिन्यानंतर म्हणजेच नऊ डिसेंबर एकोणीसशे बेचाळीस रोजी डॉक्टर कोटणीस यांचं कामाच्या ताणामुळे एपिलेप्सीमुळे मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांना श्रद्धांजली वाहताना माओ झोडांग म्हणाला होता, सैन्याने मदतीचा हात गमावलाय, देशाने आपला मित्र गमावलाय. चीन आजही आपल्या देशासाठी दिलेल्या डॉक्टर कोटणीस यांच्या योगदानाला विसरलेला नाहीये. चीन सरकारने सी झुआंग प्रांतातील हेईवेई येथे त्यांचा पुतळा उभारलेला आहे. भारत आणि चीन यांच्यामधील मैत्रीचा दुवा म्हणून डॉक्टर कोटणीस यांचं नाव इतिहासामध्ये कोरलं गेलंय. उभय देशांनी डॉक्टर द्वारकादास कोटणीस यांच्यावर पोस्टांचा स्टॅम्प देखील काढलाय. याशिवाय चायनीज लोकांच्या मनात त्यांच्याविषयी प्रचंड आदर आहे. चायनीज लोक त्यांची आठवण हिरो म्हणूनच काढतात. व्ही शांताराम यांनी एकोणीसशे सेहेचाळीस साली डॉक्टर kotnis की अमर कहाणी या चित्रपटातून डॉक्टर कोटणीस यांचं कार्य जगासमोर आणण्याचं काम केलं होतं.
विशेष म्हणजे व्ही शांताराम यांनीच चित्रपटात डॉक्टर kotnis यांची भूमिका केली होती. आजही जेव्हा जेव्हा चीनचे राष्ट्राध्यक्ष भारताच्या दौऱ्यावर येतात तेव्हा तेव्हा ते kotnis यांच्या कुटुंबियांना भेटत असतात. आजही चीनसारखा बलाढ्य देश कोटणीसांच्या ऋणातच आहे, ते याचमुळे. तुम्हाला डॉक्टर kotnis यांची स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच आपल्या माणसांच्या अस्सल गोष्टींसाठी बोल भिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही ही स्टोरी फेसबुकवर पाहत असाल तर बोल भिडूच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा.